चला तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्या मी ह्या चेहऱ्याला मातीलेपण काय केलेलं आहे. तुम्ही म्हणत असं नाही, हे नायक पिक्चरमधले अनिल कपूर इथं काय करताय किंवा हे असं काय चालू आहे. तर हे काही विशेष काही नाही. हे आपल्या पुरा पुरातन महाऋषी ऋषी काळामध्ये जंगलामध्ये किंवा वनामध्ये तेव्हा डॉक्टर नव्हते, तर तेव्हा चेहऱ्यावर पुरळ येणे, फोड येणे किंवा चेहऱ्यावर सोरायसिस होणे, डोक्यावर केस गळणे, चाटी पडणे अशा पुष्कळशा कारणासाठी ऋषीमुनी वगैरे जे तपस्या वगैरे करून जे शरीरामधली जे ऊर्जा, हीट वगैरे, तर हे बिंदू चिकित्सा किंवा मिट्टी चिकित्सा, तर तो त्यामधला एक प्रकार आहे. मिट्टी चिकित्सा याला म्हणतात. मिट्टी चिकित्सामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते व डोक्यावर चाई पडलेले केस वगैरे, दाट घनदाट वगैरे जे केस असतात ते आता नाहीसे झालेले आहे आणि शरीरामधली जी ऊर्जा आहे ती खूपशा प्रमाणात हे ओढून घेते. आणि हे ओढल्यावर काय होतं, चेहऱ्यावर पुरळ, डाग वगैरे सगळे निघून गेल्यावर चेहरा फ्रेश होतो. आणि आपण आजच्या कालच्या वातावरणामध्ये समजा शहरी भागामध्ये साबण, सोडा, शॅम्पू हे लावून लावून जे केसामध्ये चाटी पडणे, डोक्यावरचे केस गळणे आणि वास्तविकता शरीरात जी एनर्जी क्रिएट व्हायची ती एनर्जी क्रिएट होत नाही. आणि प्रोटीन, विटॅमिन बी ट्वेल्व आणि डी विटॅमिन हे जे आहे तर ते भेटत नाही तुम्हाला शरीराला. कारण बारा तास जो काम करतो आहे तो रात्री जा सकाळच्या पाचला जातो तर रात्री आठच्या नंतर घरी येतो. तर त्याला छान सूर्याची जी उष्णता आहे ती उष्णता शरीराला भेटत नाही आणि ती उष्णता शरीराला न भेटल्यामुळे डोक्यावर केस गळणं, मग त्यामध्ये ते बारा तास काम करणाऱ्या लोकांमध्ये पोटामध्ये अपचन, ॲसिडिटी यासारखे आजार बळावतात आणि ते आजार बळावल्यावर पेशंट हा काय होतो, रुग्ण हा रुग्णच होत चालत असतो, त्याचं आयुष्यमान कमी होत असतं. तर त्यामुळं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, शरीरातून ऊर्जा कमी करण्यासाठी मड थेरपी किंवा तुम्ही मिट्टी चिकित्सा हे करू शकता आणि हे केल्यावर तुमच्या शरीरामध्ये खूपसा बदल जाणवेल. तर महिन्यातून किंवा हप्त्यातून एकदा मिनिमम सुट्टी असणाऱ्या दिवशी शहरी भागातल्या लोकांनी, आणि ग्रामीणमध्ये तर गरजच नाही, पण ग्रामीणमधल्या लोकांनी केलं पाहिजे. कारण मिट्टी स्नान, मड थेरपी हे जर केलं तर खूपसा फायदा होतो. श्री स्वामी समर्थ. करून बघा आणि मला कळवा.